नमस्कार. मुलाखतीचा कार्यक्रम आपला सुरूच आहे, पण त्याच्यामध्ये काही प्रश्न संस्कृतीबद्दल, आपल्या जीवन पद्धतीबद्दल आहेत. तर आज हा कार्यक्रम राबवतोय प्रश्न तुमचे आमचे.
कुमारदा, पालजत्रा म्हणजे काय आणि आपण पालजत्रा कशासाठी करतो?
प्रश्न असा आहे, पालजत्रा म्हणजे काय आणि पालजत्रा आपण कशासाठी करतोय? तर एक छोटीशी वस्ती ज्याला पाल म्हटलं जात होतं, म्हणजे एखाद्या माळावर म्हणतोय ना आपण, तिथे त्यांची पाल वसते, इथे यांची पाल वसते, तर अशी लोक एकत्रित राहायची. आणि त्यावेळी अशा लाईट्स वगैरे नव्हत्या जुन्या काळी, अंधार वगैरे असायचा, जंगली प्राणी, रानटी प्राणी असे असायचे आणि लोकांच्या मध्ये भीती असायची. म्हणजे एखाद्या अंधार म्हणजे भीती, आलं येते लक्षात तुमच्या? तर ह्या भीतीला कुठेतरी एक धाडस निर्माण करण्यासाठी एक श्रद्धा असावी. मग सगळीकडेच काय मूर्त्या घेऊन जात नव्हते, मग देवाचंच एक रूप म्हणून एखादा दगड पुजला जात होता पालीच्या बरोबर शेजारी, की बाबा आम्ही आता झोपतोय किंवा आम्ही इथं राहतोय तर आमचं तू संरक्षण कर किंवा काय. अशा पाली नंतर नंतर मोठ्या व्हायला लागल्या, गावं वसायला लागली, पण तो श्रद्धेचा दगड तिथंच राहायला लागला आणि त्या दगडाची मात्र रक्षण करते अशी भावना लोकांच्या मध्ये निर्माण व्हायला लागली की तो दगड रक्षण करतोय. आणि ते काय व्हायला लागलं की पूर्ण वस्ती जरी झाली तर वर्षातून एक जत्रा त्याची, त्या दगडाची किंवा त्या देवीची व्हायची, त्याला पाल जत्रा असं म्हटलं जातं. आलं लक्षात तुमच्या? आणि कुठला दुसरा प्रश्न तुमचा?
तर आपण जी पालजत्रा करतोय कुमारदा, ती आपण मरगुबाईची कशी करतोय? म्हणजे आता आपल्या गावात आता भरपूर देवस्थान आहेत, मग ते देवस्थानची करतो पण मरगुबाईच करतोय आपण पालजत्रा.
हा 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 मरगुबाईची करतोय, बरोबर आहे. मरगुबाई आपण बोली भाषेत म्हणतोय, खऱ्या अर्थानं तिचं जे नाव आहे ते मरी आई आहे, येते लक्षात? मृगात ही यात्रा होते, त्यामुळे कोणी त्याला मृग आई किंवा मरगु आई आपण आता म्हणतोय असं म्हटलं जातंय. तर बघा, उन्हाळा पूर्ण आता काय झालेला आहे, संपलेला आहे. मरगो मरगो आईचं, म्हणजे आता मी मरगो आईच म्हणतो बोली भाषेत, मरगो आईचं एवढं महत्व आहे की तुमचं वास्तू असू दे, वास्तुशांती घराची असू दे, लग्न असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे किंवा शेतीची काम असू दे, मरी आईचं दर्शन घेतल्याशिवाय कुणी याची सुरुवात करत नसते. आणि कोणी जर करत असेल तर पहिला गावच्या मरी आईचं दर्शन घेतल्यानंतरच अशा कार्यक्रमांना सुरुवात करावी. कारण लोकांची भावना आहे की ही जी देवी आहे, आम्ही जो दगड बसवलेला आहे, की ही जी देवी आहे हे आमचं काय करत होती, रक्षण करत होती. हा, म्हणजे आता मृगाला सुरुवात होणार आहे, पूर्ण उन्हाळा झाला आणि आता पावसाळा सुरू होतोय. आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर जो ओढी वगैरे थोडं थोड्या पाण्यामध्ये ते काही गोष्टी कुजलेल्या असतात त्या सगळ्या वाहून यायच्या आणि लोक आपण तेच पाणी प्यायचो आणि मोठ्या मोठ्या रोगराई पसरत होत्या. ह्या रोगराई पसरून गावाच्या गावं साफ व्हायची.
मग लोकांनी म्हणजे भीती परत निर्माण झाली ना आपल्यामध्ये. मग त्याला ही आरोग्याविषयीची भीती, पुन्हा त्या मर्याईला साकडं घालायचं की बाई आम्हाला ह्या रोगराईपासून तू वाचव, मग आम्ही तुला काय म्हणजे त्यावेळी जेवण म्हणून एक चांगलं चमचमी जेवण, आता काय दररोज तुम्ही हॉटेलला वगैरे मटण वगैरे जेवताय त्याची काय अपूर्वाई नाही, कोंबडा कापणे वगैरे म्हणजे आपण म्हणतोय देवीच्या भूतांना तो कापला पाहिजे. ते मी नंतर बोलणारच आहे तुमच्यासोबत की का कापायचं वगैरे. तर ही जी मर्याई आहे की गावच्या लोकांचं आरोग्य सांभाळणारी एक मर्याई. ह्याची एक कथा अशी आहे की एक योगिनी होती, योगिनी म्हणजे एक साध्वी आपल्या संस्कृतीमध्ये, तर तिनं मोठी तपस्या केली आणि तिनं ह्या रोगराईवरती एक औषध निर्माण केली. तर ती औषध निर्माण करणारी एक आरोग्यदाती म्हणून एक मर्याईची काय केली जाते, पूजा केली जाते. शेतीची कामं पावसाळ्यात सुरू होतात आणि मृग नक्षत्र पण ह्या मृग नक्षत्रापासूनच पाऊस सुरू होतो, म्हणून मरगुआईची यात्रा ह्या दोन महिन्यामध्ये असते, जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, कोणी कसंही करतं. यालाच पाल जत्रा असेही म्हणतात. येते लक्षात तुमच्या? आणि काय प्रश्न आहे तुमचा?
अं, मरगुबाई म्हणजे जर देवीचा अवतार आहे, मग त्याला कोंबडा कोंबडीचा आपण का नैवेद्य शाकाहारी त्यांना चालत नाही?
बरोबर, प्रश्न बघा किती छान आहे. मरगुबाई देवीचा अवतार आहे, तर तिला कोंबडा वगैरे आपण का कापतोय किंवा शाकाहारी नैवेद्य आपण का करत नाही? पहिली गोष्ट, तुम्हाला गुवाहाटीचं कामाख्या मंदिर माहिती आहे, म्हणजे तिथं असं म्हटलं जातं की तिथं रेडे वगैरे कापले जातात, म्हटलं जातं म्हणजे रेडे वगैरे तिथं कापले जातात. देवीचं जे रूप आहे ते एकदम राकट आहे, लक्षात येईल तुमच्या. तिच्या म्हणजे काली माता जर बघितला तर ती सपशेल म्हणजे जी बाहेर आणि असं राकट रूप आणि हातामध्ये त्या राक्षसाची म्हणजे मस्तक ती घेतलेली आहे, रक्त तिच्या जिभेवरून लागतंय, म्हणजे एक रौद्र रूप देवीचं काय आहे ते रौद्र रूप. आणि मरियाईला कुठं कुठं म्हणजे ही मरी अम्मा केरळमध्ये, मरिया अम्मा असं हिला केरळमध्ये म्हटलेलं आहे. तेलंगणा, तमिळनाडू ह्या भागामध्ये सुद्धा याला पूजलं जातं. पण कसं पूजलं जातं की ही पार्वती मातेचे रूप आहे म्हणून तिथं ते पूजलं जातं. लक्षात येते तुमच्या? तर देवीचं राकट रूप आणि देवीच्या भोवत्यानं जी म्हणतोय ना आपण गोंधळामध्ये भूत नाचतात बघा, तुम्ही लग्नानंतर गोंधळ घातला की ती पाच जण नाचतात बघा, भूत देवता घेऊन नाचायला लागले म्हणतात बघा, ते देवीचे भूते आम्ही असं एक अभिमानानं आपण म्हणत असतो. तर निगेटिव्ह एनर्जी जी आहे त्या निगेटिव्ह एनर्जीला कापलेलं म्हणजे जो नैवेद्य द्यायचा तो निगेटिव्ह एनर्जीला द्यायचा. तुमच्या त्या राकट रूपामध्ये जो रौद्र रूप आहे त्याला हे काय केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. रक्त देवीच्या पुढ्यात सांडलेलं आहे. कारण नरकासुराचा ज्यावेळी वध करायचा होता तीनही देवांना ते साध्य झालं नाही, ब्रह्मा विष्णू महेश, बरोबर आहे. ब्रह्माचं शस्त्र काय आहे म्हणजे त्यांच्या हातामध्ये कमंडल आहे तो येते. शंकराचं काय आहे शस्त्र, त्रिशूल आहे. आणि विष्णूंचं, भगवान विष्णूंचं शस्त्र काय आहे, त्यांच्या करंगीमध्ये सुदर्शन चक्र आहे.
पण देवीचं एक रूप आहे बघा, त्रिशूलानं ती नरकासुराला मारायला लागली, अंगुट्यामध्ये तिच्या काय आहे सुदर्शन चक्र सुद्धा आहे आणि हातामध्ये कमंडल सुद्धा आहे. तीनही एनर्जी एकत्र घेणारी फक्त स्त्री असते बरं का. म्हणजे एवढी पॉवर ती सामावून घेऊ शकत असते. तिचा राग म्हणजे तिचा द्वेष किती प्रचंड असेल, म्हणजे ती जर एक रागानं कोणावर तर झडप टाकलीच तर रक्ताशिवाय तिथं काय नाही. म्हणून ही रक्तरंजित ज्या यात्रा आहेत त्या, आणि रात्रीच्या वेळी, रात्रीच्या भयान वेळी ह्या देवी जागृत वगैरे अशा तुम्ही ऐकला असतील काही गोष्टी, तर हे त्या असणाऱ्या जे भूतप्रेत निगेटिव्ह एनर्जी, भूतप्रेत याच्यावर तुम्ही विश्वास ठेवत असाल नसाल, पण जिथं पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथं निगेटिव्ह एनर्जी सुद्धा आहे. आणि एक मगाशी मला सांगायचं होतं की देवीला वर्षातून आपण त्या मरीआईला आपण पालजत्रा करतोय, कृतज्ञता बाळगतोय बरं का. ह्याच्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे. रॉन्डा बर्न हिचं the power नावाचं पुस्तक आहे. ती काय म्हणते, जितकं तुम्ही कृतज्ञ व्हाल तितकं तुम्हाला जास्त मिळतं. म्हणजे तुम्ही जर एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल, म्हणजे माझं आरोग्य चांगलं आहे की देवाला तुम्ही प्रार्थना केली की माझं आरोग्य तू खूप छान ठेवलेस, धन्यवाद, तुमचं आरोग्य आणखीन चांगलं होणार. तुम्ही देवाला म्हणा म्हटला मला सदृढ तुम्ही बनवलंय, धन्यवाद तुझं देवा, तुम्ही आणखीन सदृढ होणार आहे. लक्षात येते. पण तुम्ही प्रॉब्लेमच घेऊन गेला, अरे मला पैशाचा प्रॉब्लेम आहे, कसं होणार, तुम्ही परत प्रॉब्लेम मध्ये फसणार. लक्षात येते तुमच्या. तुम्ही आता एक छोटासा विचार जर करत असाल तर पूर्ण ब्रह्मांड त्या विचाराचा तो विचार तुम्हाला पोहोचवण्यासाठी पूर्ण युनिव्हर्स काम करत असतं. आणि लक्षात, प्रश्नाचं उत्तर असं आहे की ते जो निगेटिव्ह एनर्जीसाठी तो नैवेद्य आहे. आणखी काही प्रश्न पुढं?
ते नको माझा चरक चरक म्हणजे काय शिजो?
चरक, अच्छा, म्हणजे अशी एक प्रथा आहे चरक शिंपणे, म्हणजे सडास मार्जन आपण म्हणतो, शिंपणे म्हणतो. शिंपणे म्हणजे रेखाटणे किंवा लिहिणे, येते लक्षात तुमच्या. तो जो चरक शिंपला जातो म्हणजे देवीचा जो नैवेद्य आहे, म्हणजे मरी आईची किंवा मरगुबाईची जी तुम्ही यात्रा करा त्यावेळी रात्री काय केलं जातं की चरक शिंपला जातो. कसा शिंपला जातो? गावाच्या वेशीवरून शिंपला जातो की बाबा तिकडून येणारी जी निगेटिव्ह एनर्जी आहे, ज्याला भूतप्रेत वगैरे म्हटलं जातं, हा गावाच्या वेशीवर, म्हणजे म्हणतो ना गावाची वेस इथपर्यंत आहे, तर गावाच्या वेशीवर ते असतं, ते काय जातं, शिंपलं जातं.
म्हणजे गावाच्या बाहेर.
आणि बघा लोक म्हणताना काय म्हणतात, ते शिंपताना त्यांच्यामध्ये एक शब्द असतो त्या लोकांच्याकडे, चांगलं भलं, मरीआईच्या नावानं चांगलं, म्हणजे चांगलं भलं होऊ दे गावाचं. किती चांगली भावना सोडत आहेत बघा. म्हणजे फिरतायत पाच सहा जणच ती चरक शिंपत, पण गावाचं भलं होऊ दे ही भावना आहे त्यांची. म्हणजे ती परत कृतज्ञ व्हायला लागलेली आहे. म्हणजे हे कृतज्ञ होणं म्हणजे ह्याच्या मागे कुठे त्या रोगराईची काय आहे, भीती आहे. तर ह्या भीतीपासून, ह्या रोगराईपासून आम्हाला काय कर, संरक्षण दे. आणि दरम्यान यावेळी मानसिक आजाराचे लोक भरपूर निर्माण होत होते. म्हणजे मानसिक आजार म्हणजे मानसिक आजार म्हणजे फॉर एक्झाम्पल अंगात येणं, येते लक्षात तुमच्या? म्हणजे तुमच्या मेंदूचं रसायन जे म्हणजे केमिकल्स जे म्हणतोय आपल्या मेंदूची, ती इम्बॅलन्स झाली की व्यक्ती वेगवेगळ्या हालचाली करत असतो, ज्याला आपण अंगात येणं असं म्हणतो. तर अशा गोष्टी भीती निर्माण होणं आणि त्यावेळी भयान अंधार असायचा. आता जरी तुम्ही लाईट्स असून सुद्धा आता जर कुठं गावाच्या बाहेर गेला, अंधारात थोडीफार का असणार मनामध्ये भीती असते. त्यावेळी काहीच नव्हतं. लक्षात येते तुमच्या? म्हणजे कुठं तरी एक काडी जरी लांब पेटवली तरी त्या डार्क नाईट मधून काय दिसत होते दिसायची, एवढा प्रचंड अंधार, लोक घाबरत असणार आहेत. आणि मला सांगा, जास्तीत जास्त आता नैसर्गिकरित्या जास्तीत जास्त कोण घाबरतं, महिला की पुरुष? महिला घाबरतात. त्यामुळे जास्तीत जास्त अंगात कोणाचे येते आपण बघतोय महिलांचे. आणि लक्षात म्हणजे चरक शिंपणे म्हणजे आखणे, सीमा आखणे आणि सीमेच्या आतल्या लोकांना तू सुरक्षित ठेव असं म्हटलं जातं नैवेद्य, रात्री नैवेद्य देताना. आणि तीन तीन वर्षानंतर थेट तिला गावाची एक म्हणजे गावातली लोक एकत्र येऊन एक बकरा वगैरे घेऊन त्या बकराचा हा चरक काय केला जातो, शिंपला जातो.
तुम्हाला आता आपल्या गावावर एक उदाहरण देतो तुला. आपली समज तर म्हैस वीस व्याली तर तो जी चीक असतोय पहिलं दूध, ते आपण माणसं काय करतात, पहिल्यांदा घरात यायच्या अगोदर पहिलं मरगुबाईचं जावं तिला पहिला म्हणजे तिथं अर्पण करतात, नाही तिथं ते थोडा काय असं तिथं ठेवतात, ओततात.
पहिलं बरोबर.
कसं काय
बघा, मरीआई हे गावचं रक्षण करणारे, गावच्या शेतीवाडीचं रक्षण करणारी देवता आपण समजतोय. आणि आपली पहिल्यापासून पूर्वापार आल्यापासून की आपला एक पूर्वापार व्यवसाय काय आहे भारतीय संस्कृतीचा, पशुपालन म्हणजे गुरपालन वगैरे. आमच्या भगवान श्रीकृष्णांपासून आपण गुरपालन करतोय. म्हैस व्याल्यानंतर किंवा गाय व्याल्यानंतर त्याचा पहिलं जे दूध आहे किंवा चीक ज्याला आपण म्हणतो तो आपण काय करतो, तिकडून येतानाच गावाच्या वेशीवरती मरीआईला पहिला अर्पण करतोय. आणि मरीआईला पण अर्पण करतोय आणि जिथं जिथं मरीआई नावाचा म्हणजे प्रकार नाही आहे तर तिथं तिथं काय करतोय आपण, जे मंदिरांच्या पुढे जे दगड ठेवले बघा, वीरगळ सतीगळ ज्याला म्हटलं जातो, त्याच्यावरही काय केला जातो, हा अर्पण केला जातो.
हा केलं.
लक्षात येतो तुमच्या? तर गावचं एक आरोग्याचं रक्षण करणारी म्हणून तिला एक आनंदाचं, म्हणजे त्या दुधात पॉवर पॉवर जास्त असते. म्हणजे आईचं सुद्धा दूध बाळाला पहिलं दूध, इकडे बाळाला जन्म दिल्यानंतर आई म्हणजे आईच्या शरीरामध्ये दूध निर्माण होतं, लक्षात घ्या.
हा बरोबर.
तशा पद्धतीचं ही म्हणजे गाय म्हणजे माता समजलेली आहे आपण, स्त्रीपेक्षा गायीमध्ये काही वेगळं नाही आहे तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केला तर. मुळात हा प्रकार जो आहे तो दक्षिण भारतामध्ये जास्त आहे, कारण वरच्या म्हणजे जिथं ज्याला आपण उत्तर भारत म्हणतो तिथून एक रेषा गेलेली आहे, त्याला कर्कवृत्त म्हणतात. हा, तर हा जो भाग आहे आपला कर्कवृत्ताचा भाग, हा उष्ण कटिबंधामध्ये येतो. कुठपर्यंत? विषुववृत्तापर्यंत. इथं रोगराई पसरण्याची शक्यता जास्त असते.
त्यामुळं मरगुबाई किंवा मरीआईचा जो प्रकार आहे तो जास्त करून दक्षिण भारतामध्ये जास्त आहे, लक्षात घ्या. कर्कवृत्ताच्या वरती हा प्रकार नाही, म्हणजे उत्तर भारतामध्ये हा प्रकार नाही आहे. हा, तर दक्षिण भारतामध्ये हा प्रकार आपल्याला काय करतो पाहायला मिळतो आणि कृतज्ञता म्हणून हे वाहिलं जातं. आणखीन कोणाचा काही प्रश्न?
कुमारला माझा एक प्रश्न आहे. रावणानं सीतामातेला पळवून नेलं, त्यावेळी रावणानं सीतामातेला अंगाला हात पण लावला नाही, काहीच केलं नाही.
बरोबर. बरोबर.
मग रावणाला आपण श्रेष्ठ मानलं पाहिजे की पूजा केली पाहिजे? मग
खूप छान प्रश्न विचारलायस, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. मी तुम्हाला काय म्हटलं, ब्रह्मा विष्णू महेश मगाशी उत्तर दिलं बघा, एकाच महिलेनं ती म्हणजे एका देवीनं तिन्ही शस्त्र सांभाळली, बाकी कोणी सांभाळू शकत नाहीये. म्हणजे जरी ती शस्त्र हल तुम्हाला दिसत असतील फोटोमध्ये नॉर्मल, तर ती एवढी नॉर्मल नाहीये. देवानी पाळलेली काय शस्त्र आहे. त्या पार्वती किंवा ज्याला पार्वती म्हणतो, जी ज्या रूपानं सीतामातेच्या रूपाने या पृथ्वीवरती जन्म घेतला, तिची पावर काहीतरी असणार, लक्षात येत नाही. ज्यांची ती पत्नी होती त्या प्रभू रामचंद्रांची पावर काहीतरी असणार. रावणानं आपल्या सीतामातेंना नेलं, हे विधिलिखित आहे, नेलं पण हात लावला नाही, हे रावणाचा मोठेपणा नाही आहे, सीतामातेच्या ताकदीची पावर आहे, लक्षात घ्या. आपल्या म्हणजे हिला हात लावल्यानंतर माझं काय होईल ही रावणाच्या मनामध्ये भीती आहे. आणि हे जर तुम्हाला म्हणजे अजूनही ह्या उत्तरातून समाधान झालं नाही तर मला आणखीन एक इथं उदाहरण द्यायचं आहे. औरंगजेबानं संभाजी महाराजांना छळ करून आपल्या संभाजी महाराजांना छळ करून मारल्यानंतर त्यांच्या पत्नी येसुबाईंना म्हणजे कैदेत ठेवलेलं होतं. जवळजवळ एकोणतीस सतराशे एकोणतीसला त्या कैदेतून एकोणतीस वर्ष त्या कैदेमध्ये होत्या. त्यावेळी औरंगजेबानं सुद्धा येसुबाईंना केसालाही धक्का लावलेला नाहीये, कारण त्याला परिणाम माहिती आहे. मराठ्यांच्या वाघिणीला जर हात घातला तर हे मराठे आता नऊ वर्ष आम्हाला झुंजवत ठेवले तरी उत्तर देऊन धुमाकूळ घालतील, हीच भीती रावणाला होती. त्यामुळं सीतामातेला जरी पळवून नेलं असलं तरी इथं रावण श्रेष्ठ ठरत नाही. सीतामातेचं चरित्र आणि एका स्त्रीची ताकद खूप महत्वाची आहे. झालं? आणखी कोणाचे काही प्रश्न? म्हणजे आजच्या पुरती ही चर्चा भरपूर झाली. अजून तुम्ही विचार करत चला, जेवढे प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपण दर आठवड्याला इथं बसून देऊ.